म्हापसा नगरपालिका इमारतीतील कर्मचाऱ्यांचे निष्काळजी वर्तन आणि सुरक्षा यंत्रणेतील गंभीर त्रुटी समोर आल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. नगरपालिकेच्या ग्राउंड फ्लोअरवरील विविध विभागे रिकामे, कपाटे व नोंदी विभाग उघडे, प्रवेशद्वारावर एकही कर्मचारी नसल्याचे दृश्य दिसले. फाईल्स विखुरलेल्या अवस्थेत पडल्या होत्या, तर कार्यालयात कोणीही वरिष्ठ अधिकारी उपस्थित नव्हते. हा प्रकार म्हापसा नगरपालिका प्रशासनातील ढिसाळ कामकाज आणि जबाबदारीच्या अभावांवर गंभीर प्रश्न निर्माण करतोय.
पण आमी एक गोश्ट याद दवरपाक जाय की मुन्सिपालिटीची जी इन्स्टिट्यूशन आसा ती नो वे असोसिएटेड आसा एम एल एच्या बर्थडे सेलिब्रेशनान कितें काम करपाच्या खातीर. आनी जर मुन्सिपालिटीच्या स्टाफाक अशें लमसम सगळे जाण उठून जर एम एल एच्या घरा वचपाचें आसलें जाल्यार they should be going during lunch hour, नाजाल्यार आफ्टर सिक्स ओ क्लॉक जेन्ना तेंचे वर्कींग आवर्स सोंपता तेन्ना. एज it is सगळे म्हापशाचे लोक आनी बाकीचे जे आमचे हांगा विजीट करता ते सदांच कंप्लेन करता की आमचें काम मुन्सिपालिटीन ज्या तरेन जावपाक जाय, ज्या टायम लिमिटा भितर जावपाक जाय, जावं ज्या पद्दतीन जावपाक जाय त्या प्रमाणे जायना. आमचे जे इनवर्ड सेक्शन आसता ते एकांक बंद जाता आनी दोनांक परत सुरू जाता. तशें आसतना पावणे एकांक जेन्ना हांगा कोण मनीस इनवर्ड करपाक येता गरमेन तेन्ना तेका दोन सवा दोन जायसर परत रावचो पडटा हांगा इनवर्ड करपाच्या खातीर. सो अशें कित्याक जालें? हितून एक म्हणजे सामकी वयरसून सकयल पर्यंत इनडिसिप्लीन दिसता. कित्याक हर्समेंट डोनेट करता आमदार इनिशिएटीव घेवन, हितून बरी गोश्ट आहा, हांव तेज्या बद्दल कांयच कंप्लेन करिना. इवन आमचे स्टाफ तेका बरे विशीस दिता हेच्याय बद्दल हांव कांय कंप्लेन करिना. पण जो ह्या इन्स्टिट्युशनान काम करता तेणें आपल्या ड्युटी तर्फे पयली प्रायोरिटी थंय दिवपाक जाय. पयली आपल्या म्हापशाची जी सर्वीस आसा, जी लोकांची जी सर्वीस करपाच्या खातीर तेका हांगा अपॉयंट केला, हो जो कॉन्ट्रॅक्ट बेसिसाचेर आसूं नाजाल्यार तो परमनंट आमचो स्टाफ आसूं, जावं वायस चेअरपर्सन जावं चेअरपर्सन आसूं, पयली प्रायोरिटी ह्या इन्स्टिट्युशना कडेन आसपाक जाय आनी पयली प्रायोरिटी म्हापशेकारांच्या सर्विसा कडेन आसपाक जाय. आनी हांव शुअर आसा की इवन आमदार हेजेर मान्यता दितलो की ते जर मुन्सिपालिटीच्या स्टाफाक आमदाराक मेळपाचें आसलें, जावं आमच्या वायस चेअरपर्सन चेअरपर्सन जावं बाकीचे जे कावन्सिलर तांकां मेळ, तो एक स्पेशल टायम तांकां दिवपाचो सच्या मागीर, नाजाल्यार लंच तेजे ब्रेक एक ते दोन टायम आसता पळय तेच्या मदीं. अशें कांय गरज नासली की ड्युटी सोडून ज्या टायमाक आमी काम करपाक जाय त्या टायमाक हांगासर सगळे ऑफीस ओपन सोडून. म्हाका सामकें आयज दिसलें की एक म्हणजे हितून सेक्युरिटीचो व्हडलो इशू जावपाचो. खूब फावटी आमी पळयल्या की खंयच्या एक एक दोन पार्टीचे लोक हांगा येवन तेंच्यांनी धुमाकूळ घातलेलो आहा. तशेंच खूब फावटी थोडे सोशल एक्टिविस्ट येवन केन्ना केन्ना फायली उखलून वयता, तेंच्या अगेन्स्ट कंप्लेनी जाल्ल्यो आहा, फायली हांगा शेणटा. त्या हे जेन्ना आमी खबर आसा हितून सेन्सिटीव मटिरियल आसता, लोकांचे पर्सनल प्रॉपर्टीचे डिटेल्स आसता, हितून आमचे मुन्सिपालिटीचे सेन्सिटीव मटिरियल आसता, हे सगळे ओपन सगळे सांडून रिकॉर्ड सेक्शन आमचे जे आसता तितून लास्ट पंचवीस तीस चाळीस वर्साचे जे रिकॉर्ड्स आसता, इवन ते रिकॉर्ड्साचो सेक्शन ओपन सांडून कंप्युटर्स हांगा ओपन आसता, ते सगळे ओपन तशे आसा तशे सांडून आमचे स्टाफ गेले. सामके इर्रिस्पॉन्सिबल, सामके इनसेन्सिटीव टुवर्ड्स सगळे आमचे जे डेटा, जे सेन्सिटीव मटिरियल जे डेटा आमचे आसा सगळे म्हापशेकारांचे, ते पासून सगळे ओपन आयज सांडून आमचे स्टाफ गेले. सामके रिस्की रिस्की आनी irresponsible behaviour right from chairperson till जे आमचे भायर सेक्युरिटी खातीर जावं लेबर आमचे उबे रावता पळय, सगळ्यांक हांव म्हणटा की आयज तुमी सामके इरिस्पॉन्सिबल बिहेवियर केला. सोडून जे थोडे एक धा स्टाफ भितर आयज आसले जे रिस्पॉन्सिबली आपलें काम करताले आनी तांकां हांव खरेंच मान्य मान्य मान्यता दिता की तुमी रिस्पॉन्सिबल स्टाफ जावन आयज तुमी रावले परत आनी तुमी तुमच्या टायमा प्रमाणे जे ड्युटी आसली ती तुमी काम करताले म्हणून.